नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या पाचव्या म्हणजे सिंह राशीच्या ऑक्टोबर 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. आणि हे राशी भविष्य अर्थातच नेहमीप्रमाणे चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तर यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून आपल्याला व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच त्यानुसार आपण ठेवू शकता या महिन्यावर काटेकोर लक्ष व करू शकता परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागात. आणि म्हणूनच हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, ऑक्टोबर महिना, या महिन्याचा जर विचार केला तर आपल्या राशीचा स्वामीग्रह रवी हा 17 ऑक्टोबरपर्यंत कुंडलीच्या दुसऱ्या घरातून गोचर भ्रमण करणार आहेत. कुंडलीतल्या दुसऱ्या घरावरून कुटुंबाचं धन, आर्थिक स्थिती, आपल्या बोलण्यातले यश यांचा अभ्यास केला जातो आणि त्यामुळे कुटुंबासाठी काही महत्त्वाचे सरकारी कामं करायची असतील जे आर्थिक संदर्भातली असतील, आपल्या कामाचा उरक वाढवावा लागणार आहे 17 ऑक्टोबरपर्यंत त्या संदर्भातला, तर त्यामधील काही कामं पूर्ण होण्यास मदतसुद्धा होईल. तसेच कुटुंबाच्या धनसंपत्ती वृद्धीसाठी नवीन गुंतवणूक करण्याचे महत्त्वाचे निर्णयसुद्धा या काळात आपण अवश्य घेऊ शकता. जी मंडळी बोलण्याच्या कार्यक्षेत्राशी संबंधित कार्यरत आहेत, जसं की प्राध्यापक, शिक्षक, सल्लागार, एजंट, त्या मंडळींना आपल्या कामात विशेष यश संपादन करण्याची संधी याच काळात विशेष अधिक प्रभावाने मिळताना दिसेल व धनप्राप्तीसुद्धा कार्याच्या अनुषंगाने उत्तम राहील. कुटुंबातील वडीलधारी मंडळींची आर्थिक बाबतीतली चांगली साथ आपल्याला मिळेल. 17 ऑक्टोबर नंतर कुंडलीच्या तिसऱ्या घरातून रवीचं गोचर भ्रमण त्याच्या नीच राशीमधून म्हणजेच तूळ राशीमधून होत राहणार आहे. शिवाय मंगळ ग्रह 28 ऑक्टोबरपर्यंत याच तिसऱ्या घरात राहणार आहे. त्यामुळे भावंडांमधले जे वाद असतील ते थोडेसे वाढू शकतात. विशेष करून वडिलोपार्जित संपत्ती, घरदार, जमीन जुमला या संदर्भात भावंडांशी थोडंसं जुळवून घेण्याचा आपल्याला मात्र आटोकाट प्रयत्न करावा लागणार आहे. भावंडांमधलं एकमेकांमधलं असलेलं तुमच्यातलं सामंजस्य टिकवून ठेवावं लागणार आहे, तेव्हा संयमाने घ्यायचं आहे.
ज्यांचा व्यवसाय किंवा नोकरी यामध्ये travels and tourism, publication, social media, event management अशा क्षेत्राशी संबंध दाखवतोय, पत्रकारिता, त्यांना फार जबाबदारीने आणि सावधानतेने राहावं लागणार आहे आपल्या कार्याच्या अनुषंगाने, नाहीतर आपलं आर्थिक नुकसान तर होईलच, परंतु आपल्या नावलौकिकाला सुद्धा कुठेतरी त्रास होऊ शकतो. कागदपत्रांची काळजी या काळात आपल्याला घ्यायची आहे. तर व्यवहारामध्ये आपल्या वकिलांचा आणि आपल्या अकाउंटंटचा सल्ला घेऊनच महत्त्वाचे आर्थिक किंवा इतर काही कार्य असतील त्याचा निर्णय घ्या. व्यावसायिकांना आर्थिकदृष्ट्या 9 ऑक्टोबर नंतर काळजी जास्त घ्यायची आहे. हातामध्ये खेळतं भांडवल राहील याची व्यवस्था आपल्याला करूनच चालायचं आहे किंवा अशी व्यवस्था आपल्याला सांभाळायची आहे. नवीन भांडवली गुंतवणुकीमध्ये ओढाताण होऊ शकते, तेव्हा आर्थिक नियोजन करूनच आपल्याला चालायचं आहे. उधारी आणि उसनवारी यांचे काही मोठे व्यवहार या काळात करणार असाल तर ते टाळलेले बरे राहतील. व्यवसायातील नवीन संधी यावर आपल्याला लक्ष ठेवून चालायचं आहे. विशेष करून जी मंडळी सरकारी क्षेत्रात व्यवसाय करत आहेत त्यांनी सरकारी टेंडर मिळवण्याच्या कामामध्ये पहिल्या पंधरवड्यात विशेष मेहनत घ्यावी. 18 ऑक्टोबरपर्यंत गुरुग्रहाची शुभदृष्टी व्यवसाय स्थानावर पडत आहे. तर 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या काळात गुरुग्रह कुंडलीच्या 12व्या घरात येत आहे. ज्यांना इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी हा गुरुचा गोचर भ्रमंती काळ अत्यंत शुभ राहील. त्यामुळे आपले प्रयत्न आणि अभ्यास अवश्य त्या बाबतीतला करू शकता. तर मुलांना करिअर किंवा शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी ह्या काळात आपण घेऊ शकता. अर्थात त्यामुळे आपली आर्थिक गणितं काहीशी विस्कळीत होताना दिसतील, तेव्हा आर्थिक नियोजन या महिन्यात करायचंच आहे. आपल्या राशीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, उच्च शिक्षण यासाठी परदेशात जाण्याची संधी या महिन्यात उत्तम आहे. या बदलणाऱ्या गुरुग्रहाच्या अंमलाखाली त्या दृष्टीने अवश्य आपले प्रयत्न आपण जोरकस वाढवू शकता. नोकरदार मंडळींना या काळात नोकरीत बदल करणार असल्यास काळजीपूर्वक मात्र निर्णय घ्यायचे आहेत. परंतु ज्यांना परदेशात नोकरीची संधी शोधायची आहे ती मिळण्याची शक्यता या काळात खूप चांगली राहील आणि तशी संधी आली तर निर्णय घ्यायला हरकत नाही. आरोग्याच्या बाबतीमध्ये डोळ्यांची काळजी घ्या असं सांगणारा हा महिना कालखंड आहे. तर ज्यांना त्वचा विकार आणि हृदय विकार आहेत त्यांनी डॉक्टरी सल्ला मात्र अवश्य घ्यावा, पथ्यपाणी सांभाळावं. जवळच्या नातेसंबंधात आर्थिक व्यवहार शक्यतो टाळलेले बरे राहतील, नाही तर वाईटपणा येऊ शकतो. तसेच लोभाला बळी पडून गुंतवणूक करूच नका. संतती, प्रेमसंबंध, विवाह यासाठी हा महिना काहीसा प्रतिकूल वातावरणाची निर्मिती करतो आहे, परंतु यामध्ये महत्त्वाचे निर्णय जर घ्यावेच लागले तर 9 ऑक्टोबर पर्यंत घेऊ शकता. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क सूक्ष्म मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून, हा मंडळी मेसेज करा, कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जाते याची माहिती आम्ही तुम्हाला सविस्तर पाठवतो, ती आधी समजून घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीनेच आम्ही करत असतो, प्रत्यक्ष भेट नाही. त्यामुळे देशातल्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या आमच्याकडून हे मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. आणि यासाठी जो आमचा व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे तो आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटच्या या महिन्यातल्या गुंतवणुकीचा जर विचार केला तर banking, logistic, IT, FMCG, power, engineering हे सेक्टर आपल्याला फायद्या मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना थोडा मिश्र स्वरूपाचा राहणार आहे. तर मंडळी, ही होती ऑक्टोबर महिन्यातल्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम आपल्या सिंह राशीसाठी. आता आपण जाणून घेणार आहोत या ऑक्टोबर महिन्यातले दैनंदिन राशी भविष्य, थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वपूर्ण. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अजून समजायला जास्त सोपे जातील, सूक्ष्म जातील. महिन्याचे पहिले 3 दिवस 1, 2, 3 ऑक्टोबर आपल्या आरोग्याच्या जुन्या तक्रारींवरती लक्ष ठेवण्याचे आहेत. तसेच आपल्या विरोधकांच्या हालचालींवरती सुद्धा बारीक लक्ष आणि नजर ठेवायची आहे. हाताखाली काम करणाऱ्या मंडळींना जरा सांभाळून घ्यायचं आहे. तर काही क्षुल्लक गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तर डोक्याची मगजमारी ज्याला आपण म्हणतो ती कमी होईल. 4-5 ऑक्टोबर व्यापारी वर्गासाठी शुभ आणि लाभ देणारे दिवस. आपल्या व्यवसायावर लक्ष केंद्रित करा. व्यवसाय, लग्नकार्य, महत्त्वाच्या कागदपत्री असलेले व्यवहार या संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी अवश्य विचार करू शकता, कृती करू शकता. कोर्ट कचेरीच्या कामासाठी हे दिवस शुभ राहतील. उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीसाठी प्रयत्न केल्यास तर हाताला बरंच काहीतरी लागू शकतं. 6-7 ऑक्टोबर आरोग्य, मानसिक शांतता, गुंतवणूक, महत्त्वाचे व्यवहार हे सांभाळून करायचे आहे. 8 ते 13 ऑक्टोबर हे पुढचे 6 दिवस मात्र कार्याला भाग्याची साथ उत्तम देणारे असल्यामुळे रखडलेल्या कामावर जरा अधिक लक्ष दिलं तर फार बरं होईल. मित्रपरिवार, कामातले सहकारी, वरिष्ठ अधिकारी वर्ग, घरातले वडीलधारी मंडळी यांची कामाच्या ठिकाणी चांगली मदत होईल, मार्गदर्शन सुद्धा मिळेल. एखादी धार्मिक यात्रा, मांगलिक कार्य या काळात करण्याचे नियोजन केल्यास त्याला प्रतिसाद सुद्धा उत्तम मिळेल आणि आनंदात हा कालखंड जाईल. नोकरदार मंडळींना नोकरीच्या संदर्भात काही नवीन निर्णय घ्यायचे असतील तर हे दिवस शुभ राहतील. काही चांगल्या बातम्या सुद्धा कानावरती या काळात येऊ शकतात. 14, 15, 16 ऑक्टोबर व्यवहारामध्ये फार सांभाळून दक्ष राहून व्यवहार करायचे आहेत. देवाणघेवाण करण्यासाठी प्रतिकूल दिवस. प्रवासात आपल्या मौल्यवान वस्तूंची त्याचप्रमाणे आरोग्याची सुद्धा काळजी घ्यावी लागणार आहे. मात्र परदेश गमनाच्या संधीवर या काळात अवश्य लक्ष द्या आणि ती आली तर सोडू नका, अवश्य विचार करा. 17 ते 23 ऑक्टोबर हे पुढचे 7 दिवस नवीन कामाची पुन्हा एकदा नवीन उत्साहात सुरुवात करण्यासाठी आपण विचार करू शकता. अर्थात योग्य मार्गदर्शन, योग्य नियोजन करून आनंद व उत्साह वाढवणारे हे दिवस राहतील. स्वतःच्या व कार्याच्या अनुषंगाने महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हे दिवस अर्थातच शुभ असतील.
मानसन्मान, पदप्रतिष्ठा यांची प्राप्ती होण्यासाठी काही सुंदर अशी संधी मिळेल. कौटुंबिक कारणांसाठी अवश्य आपल्या कुटुंबाला वेळ देण्यासाठी हे दिवस उत्तम. व्यवसाय, नोकरी या निमित्ताने जवळपासचे प्रवासही घडतील. 24-25 ऑक्टोबर हे 2 दिवस थोडंसं घरातल्या वातावरणामधून आपली मानसिक चिंता वाढवणारे दिवस असतील, त्यामुळे मानसिक शांतता मात्र सांभाळावी लागेल. परंतु घरासाठीच्या महत्त्वाच्या गोष्टींची, वस्तूंची खरेदी करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. आध्यात्मिक वातावरणामध्ये राहताय तर फार सुंदर असा आनंद मिळेल. 26, 27, 28 ऑक्टोबर विद्यार्थी, नोकरदार या मंडळींसाठी उत्तम साथ देणारे दिवस. तर महिन्याचे शेवटचे 3 दिवस 30, 29, 30, 31 ऑक्टोबर जे काही काम करत असाल त्यामध्ये काळजी घेऊनच काम करायचं आहे. कुठलेही निर्णय या काळात घ्यावे लागले तर योग्य मार्गदर्शन घेऊनच निर्णय घ्या. गुप्तशत्रू, आरोग्य हे सांभाळायचे आहे. तर मंडळी, ही होती ऑक्टोबर महिन्यातील 1 ते 31 तारखांमधील असणाऱ्या दैनंदिन राशी भविष्याची माहिती. या महिन्यामधले शुभ परिणाम वाढवण्यासाठी रवी आणि गुरु या दोन्ही ग्रहांची उपासना वाढवायची. यासाठी रोज सूर्याचा मंत्र ओम घृणे सूर्याय नमः, ओम गुरवे नमः हा गुरुग्रहाचा मंत्र, या दोन मंत्रांचा जप एक एक माळ अवश्य पठण करा. तर गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय सुद्धा वाचनामध्ये ठेवा. मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीच्या ऑक्टोबर महिन्यातल्या राशी भविष्याची संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा आणि आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या या व्हिडिओच्या खाली काही महत्त्वपूर्ण व्हिडिओंची लिंकसुद्धा आम्ही देत आहोत, ते व्हिडिओसुद्धा पहा. मंडळी, आपल्याला विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा 151 रुपये 151 फोन पे करून आपण मागवू शकता. हा ग्रंथ स्त्री पुरुष आबालवृद्ध कुणीही वाचू शकतात. तसेच विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांचे म्हणजे 24 असे मंत्रपाठ, 108 नामावली आम्ही या पुस्तकात संकलित केलेली आहे. अष्टोत्तर शतनामावली 151 रुपये फोन पे करून आपण हे पुस्तकसुद्धा मागवू शकता. तसेच विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र हे आपल्या विद्यार्थी मंडळींसाठी. तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप करून मेसेज करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य आम्हाला व्हॉट्सअप करून ती मागवू शकता. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र जे पितळेचं आहे, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून घंटानाद करत प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्याचा अनुभव आपण घेऊ शकता. याची माहितीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मंडळी, असा हा ऑक्टोबर महिना आपल्याला सुखसमृद्धीचा, आपल्या मनातील इच्छा पूर्ततेचा जावो हीच भगवंताचरणी आणि माता लक्ष्मीचरणी प्रार्थना. काळा विलोवाय असावा. धन्यवाद.